हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण एक पाच सहा गोष्टी ज्या आपल्याला फायनान्शियली स्ट्रॉंग होण्यापासून थांबवतात, रोखतात, ह्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. युजली काय होते, काही लोकांना सवय असते कायम घरात भरपूर कॅश ठेवायची. थोडी कॅश ठेवा मी समजू शकते, पण काही लोकांना भरपूर म्हणजे लाखांनी कॅश घरात ठेवतात का, म्हणजे असावी म्हणे. हां, अशी कॅश ठेवणं आपल्याला योग्य वाटते का? मला तर वाटते आपल्यासारखले मध्यमवर्गीयांना आपला पैसा घरात ठेवला की वाढतो का सांगा तुम्ही? नाही वाढत. त्याच्याऐवजी तुम्ही गुंतवा, कशातही FD करा, म्युच्युअल फंडात घाला, कशातही तुम्हाला योग्य वाटते तिथे गुंतवलात का नाही, ते काय होणार आहे, ते हे पैसे वाढणार आहे. त्यामुळे जे लोकांना सवय आहे भरपूर पैसे घरात ठेवायची, खरं कारण काही नसते, असावे, त्यांना बरं वाटते, आनंद वाटतो त्यांना, असं सेफ वाटते, म्हणून ते भरपूर पैसे घरात ठेवतात. हे एक म्हणजे त्याला आपल्याला काही रिटर्न्स मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, चोरी वगैरे काही झालं तर हल्ली सांगता येत नाही. चोरी वगैरे झालं की एकदम आपला पैसा सगळं जाईल का नाही, त्यामुळे हे पण हे धोका आहे. म्हणून मला वाटते गरजेपेक्षा जास्त रक्कम कॅशमध्ये आपण घरात ठेवू नये. इन the same way काही लोकांचे सेविंग अकाउंटमध्ये पण भरपूर लाखो रुपये पडून राहतात. कशामुळे? आळसामुळे. बरेच वेळेला घडते हे, आपले सर्वांमध्ये पण हे घडलेलं असेल. उद्या जाऊ बँकेला, परवा जाऊ. हल्ली सगळं ऑनलाईन होते, पण पूर्वी काही ऑनलाईन नसायचं आणि ऑनलाईन होत असलं तरी सगळ्यांना काही ऑनलाईनची माहिती आहे असंही नाही आहे. त्यामुळे आपण बँकेत उद्या जाऊ, परवा जाऊ करत राहतो आणि आपले सेविंग्स अकाउंटवर खूप मोठी रक्कम राहून जाते. हे सुद्धा पैसे आपण गुंतवले, त्याचीच FD करा. तुम्हाला फार काही रिस्क घ्यायचं नाही ना, बाहेर गुंतवायचं नाही, ठीक आहे. हे सुद्धा एक चूक आहे. आणि तिसरं म्हणजे आपलं अज्ञान पण कित्येक वेळेला आपले पैसे ग्रो करण्यातनं आपल्याला रोखते. होय, आपलं अज्ञानसुद्धा. त्यामुळे आपल्याला ओके त्याविषयी ज्ञान करून घ्यायचं किंवा तुम्हाला ज्यांच्यावर विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे, त्यांच्याकडे हे करायला सोपवायचं. ज्यांच्याकडे म्हणजे आपले मुलाबाळांकडे म्हणा, ज्यांच्याकडे 100% आपला विश्वास आहे किंवा आज नाही उद्या ते त्यांना मिळणार, मग कशासाठी, म्हणून आपण त्यांच्याकडे सोपवलं तरी चालते. आणि आपण कसे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, आपल्याला नीड्स काय आहेत. सपोज मला 5 वर्षांना पैसे पाहिजेत, ते मी हे 5 वर्षाला इन्व्हेस्ट करायला पाहिजे. इन्व्हेस्ट करायला भरपूर आहे आणि तुमच्याकडे पैसे आहेत म्हटलं की भरपूर रेप्रेझेंटेटिव्ह तुमच्याकडे येतात, तुम्हाला सांगतात, तुम्ही त्यांचे गोड बोलण्याला कधी कधी भाळता, पण असं होता कामा नये. त्यामुळे आपले गरजेप्रमाणे आपण इन्व्हेस्ट करायचं. आणि फिफ्थ, ग्रीडीनेस, हवरटपणा, लालच म्हणतो ते ग्रीडीनेससुद्धा कधी कधी मारक ठरते. अहो, काही लोकांना का नाही आपले पैसे खूप वाढावे असं वाटते आणि ही लोक जनरली असे लोक, तुम्हाला म्हटलं मी, वाटेल ते नवीन नवीन स्कीम घेऊन येतात, त्यांच्यामुळे मोठ्या रक्कम घालून गुंतवून फसतात. माझ्याच मैत्रिणीचे मिस्टर म्हणे, तेव्हा चंदनाचे झाडांची काहीतरी स्कीम होती, तुम्ही हे ते करा, एवढी झाडं तुमची, 10 झाडांना तुम्ही गुंतवलात की एवढे पैसे दिलेत की 10 झाडं तुमची, त्याचं उद्या रेट तुम्हाला भरपूर मिळणार. आपल्याला माहीत आहे चंदनाला वगैरे भरपूर रेट मिळतो. असे नवीन नवीन स्कीम किंवा लगेच तुमचे पैसे महिन्यान दुप्पट, 2 महिन्यान दुप्पट करून देतो वगैरे. अहो, असं काही स्कीम नसतात, कुठल्याही शॉर्ट टर्ममध्ये होत नाही. त्यामुळे आपण पैसा कधी गुंतवताना स्वतः त्याच्याबद्दल थोडीशी स्टडी करायला पाहिजे, मगच गुंतवायचं.
आणि ग्रीडीनेस तर कधीच ठेवू नये. मी म्हटलं अगदी ओव्हरनाईट काही होत नसते. लहान जन्मलेले बाळालाही चालायला, बोलायला लागायला वेळ लागतो का नाही? छोटंसं रोपटं लावला, त्याला फुलं फळं लागायला वेळ लागतो का नाही? इन the same way प्रत्येक गोष्टीसाठी वेळ लागतो. आणि कधी कधी काय असते माहिती आहे का, काही लोकांना घरातल्या माणसांना सुद्धा न सांगता पैसे कुठेतरी गुंतवायची सवय असते. हे पण चुकीचं आहे. शेवटी आपली घरातली माणसं म्हटल्यावर आपण सगळे एक आहोत आणि तुम्ही बाकीच्यांना न सांगता गुंतवता म्हणजे तो समोरचा माणूससुद्धा त्याचा गैरफायदा घेऊ शकतो. त्यामुळे असं कधी करायचं नाही. काही आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं असलं तरी आपण घरचे सगळे माणसांशी, मुलं बाळं असतील, आईवडील असतील, घरातले क्लोज, ह्यांच्याशी आपण व्यवस्थित डिस्कस करूनच ते पैसे गुंतवायचे. अन्यथा कित्येक वेळेला पैसे वाया जातात. काही काही नवीन मॉल्सवाले वगैरे पण नवीन काही स्कीम काढतात बघा, एवढे पैसे गुंतवा, तुम्हाला एवढा धान्य दर महिन्याला म्हणा हे फ्रीमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता, असं हे करतात, तुमच्याकडनं पैसे घेतात आणि 8-10 महिन्यांना सगळं गुंडाळून कुठे निघून जातात आपल्याला कळतसुद्धा नाही. तसं असे खूप लोक फसवेगिरी करणारे असतात आणि ह्यांच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. आणि बरेच वेळेला आणि एक सांगू का नाही, आपल्या फायनान्सबद्दल अगदी आपल्या बारीक बारीक गोष्टी आपण बाहेरचेंना कधीच सांगू नये. तुमच्या मुलाबाळांना सांगा, नो डाऊट, आपले घरचेंना माहीत असू देत, पण बाहेरचे लोकांना अगदी बारीक सारीक गोष्टी बिलकुल सांगता कामा नये. त्याच्याशिवाय बरीच लोक मीडियावर बघून, टीव्हीवर असेल, न्यूजपेपरमध्ये असेल, बघतात, त्याचं काही जास्त एन्क्वायरी करत नाहीत, असं करून सुद्धा गुंतवायला जातात. हे सुद्धा आपण करू नये. शेवटी हे बघा, पैसा आपला असतो हो, आपण कसं गुंतवायचं हे आपला प्रश्न आहे. काही लोक म्हणतात, बा तुम्हाला काय भरपूर पैसा आहे, तुम्हाला काय भरपूर पगार आहे. अहो, आम्हाला असला तर आपण कष्टानं मिळवलेला आहे, तो कसा गुंतवायचा, कुठे घालायचा किंवा दानधर्म करायचा तरी कुठे कोणाला करायचा, हे आपण ठरवू ना, हे काही लोकांना ठरवायला नाही नको आहे. त्यामुळे कोणी तुम्हाला काही तसं बोलले तरी त्यांचे नादी लागू नका. तुमचा तुम्ही विचार करून करा. ते ताई तुम्ही सिनियर सिटीजन असाल, तुम्हाला जास्त कळत नसलं तर आपले मुलाबाळांची मदत घ्या, ज्यांच्यावर तुम्हाला 100% विश्वास आहे किंवा आपल्या नंतरही ते जाणार ते ना, अशा लोकांवर विश्वास घ्या आणि आपले पैसे व्यवस्थितपणे गुंतवून टाका. Have a good day.